तू मोबाईल घेऊन कशाला बसली का तू?
मोबाईल बघते की आता बसला तरी बाबा खरंच अवघड आहे.
अगं अरे अगं पण काम धंदा कर की जरा उठून. असं मोबाईल घेऊन बघत बसल्या कसं व्हायचं सांग बरं.
आताच बसले हो.
आता बसली होय, उठल्यापासून बघितलं तर मोबाईलच घेऊन बसते तू. कामधंदा कवा करणार?
करते की आता मला पाय ते दुखतं ते म्हणून म्हटलं जरा वेळ बसावं मग कामं बिमं करावं.
अगं पण असं म्हणल्यावर ना पुन्हा कसं हालचाल काय अजिबातच करत नाही. तू उठलं की मोबाईल तर घेऊन बसते ना तर झोपते. तर तुझ्यासाठी आम्ही सांगतो, माझ्यासाठी काही नाही. का हालून काम केलं तर चांगलं होणार आहे. आम्ही तुझ्या आमच्या टायमाला का नाही असं झोप मोबाईल बघत नव्हतो, असं बसून राहत नव्हतो, असं पटा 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 कामं करत होतो.
आता करते की काम मग पण कधी मला जेव्हा होईल मी तेव्हा कामं करते.
कुठं
असं का असं उठून म्हणजे उठल्या उठल्या कामच करायचं असं थोडी आहे.
आपल्या शरीराला चांगलं असते. तू वाकून जेवढं काम करशील, जेवढं वाकून झाडून काढशील तेवढं तुझ्या फायद्याचं आहे.
करते मी.
कशाची करते, एक तर झोपून राहते, झोपून राहिलं तर कावेळी होती, पुन्हा पुढं त्रास असतो, बाळाला पण त्रास असतो.
आता झोप आल्यानंतर झोपावं नाही माझं
मागच्या बारीनं पण कावी झाली ती आरूच्या टायमाला, माहिती ना तुला?
माहिती.
म्हणून झोपायचं नाही, सारखं आपलं हालचाल करायची, काम जरा करा. काम काय तुला 24 तास काम करत नाही आम्ही, आमच्यासाठी म्हणत नाही, तुझ्या फायद्यासाठी सांगतो. तू तर वाकून काम केलं, वाकून झाडून काढलं तर तुझ्या फायद्याची होईल.
आरू काय लावलंय नाटकं?
करते की आता माझे जसं होईल ना मी तसं करते. आणि झोप पण मी मुद्दा म्हणून झोपत नाही, मला असं झोप आल्यावरच मी झोपते.
अगं पण झोपलं का नाही तुला पण कावेळी होती आणि बाळाला पण होत असते, हे पण माहिती आहे, प्रत्येकाला माहिती असते.
आता
आमच्या टायमाला आम्ही असं झोपत नव्हतो, दिवस दिवस म्हणलं तर दिवस दिवस आम्ही कामं करत होतो. तेव्हा माझ्या समध्या द्रिवायला नॉर्मल झाले त्या. जेवढं तू का वाकून काम करशील, वाकून धुणं धुशील, समजा करशील ना तेवढं तुझ्या फायद्याचं आहे.
ए
परत डिलिव्हरीमध्ये तुलाच त्रास आहे काय, एवढं लक्षात ठेव.
करते की मी, काय नाही करत असं नाही, पण
अगं पण ते आम्हाला सण करायचं नाही, तुला सण करायचं आहे.
अगं इकडून तिकडून चालत जा, असं बसून राहत जाऊ नको गं. असं बसली ना तर तुला झोपच लागणार आहे. मग जरा काय तर कामात थोडं हे करत जा की थोडं.
कुठं तर थोडं झाडून काढावं, काय करावं, इकडले भांडी तिकडून थोडं.
मला आहे ना दुखतंय म्हणून मी बसून राहते का मी काय येडी म्हणून बसून राहते?
हां,
सारखं काय दुखतंय तुझं?
दुखत असतात, पाय दुखतं, ते कंबर दुखतीये.
अगं मग चालल्यावर ह्या गोष्टी नाही होणार.
अहो पण आता मला हा असतानाच कितवा महिना आहे, सातवा महिना आहे, मग मला त्रास होतोय म्हटल्यानंतर मी बसूनच राहणार ना.
उलट 7व्या महिन्यापासून बाया हालचाल जास्त करते, तुला ती कळत नाही. ओ बाबा उठाव पडदिसा, आपण बाहेर जावं, बाहेरचं बाबा अंगण झाडावं, घरातलं झाडावं, असं जेवढं वाकून काम करशील ना तेवढं तुझं चांगल्यासाठी.
अहो कंबर दुखती वाकून काम करून करून खूप.
वा दुखते मान्य आहे, आम्हाला पण त्रास तसा होत होता, पण आम्ही करतच होतो ना. आमच्यात तर मला कोण सांगाय पण नव्हतं तुला, मी सासू म्हणून आहे तर मला माझ्या टायमाला कोणच नव्हतं, मी एकटीच घरात होती.
हा ते बरोबर आहे.
तुला सांगायला माणसंच राहायची, मला सांगायला देखील कोण नव्हतं.
माझी कंबर दुखते म्हणून मी खरं तर झोपून राहते.
एक करायचं, एक 5-10 मिनिटं आराम करायचा, आम्ही तुला नाही म्हणत नाही, आराम करतो, एक 10 मिनिटं लय झालं.
सारखं झोपायचं नसतंय.
दिवसा वाटलं तर 2 तास झोपच जातो, अजून रात्रीचा 8 तास, असं 10 तास जरी झोप झाली ना तरी चांगलं आहे, काय विषय नाही.
हम्म.
काय काय होत नाही. मागच्या वारीने कावी झाली एवढं लक्षात ठेवा आरूच्या टायमाला. असंच सारखं झोपून राहायची, मेंग्यासारखं बसायची एकदम.
माझे पाय सुचतात हो.
मग पाय कशाने सुचतात माहिती आहे का?
अगं झोपून राहिलं ना काय होतंय?
कशानं?
तो हालचालच करत नाही, मग काय होणार आहे? हातपाय सुजणार नाही तर काय होणार आहे सांग बरं तुझं. हालचाल केल्यावर हातपाय सुचतात का? त्या दिवशी ग्रहणाच्या टायमाला नुसतं बसून राहिली, त्या टायमाला काय झालं? हातपाय सुचले का नाही?
आणि त्याच्यानंतर तर एवढे कणकणी आले मला, त्याच्यानंतर तर मला काहीच करता येईना.
अगं तू फिरली का नाही तुझे हातपाय सुजत नाहीत, आणि झोपून राहिले की बाळाचं डोकं मोठं होतं.
ते डॉक्टर पण मला म्हंटले
जेवढं झोपशील तेवढं बाळाचं डोकं मोठं.
डॉक्टरांनी काय सांगितलं? रक्त चेक करायला सांगितलं ना?
रक्त चेक कर म्हंटले अजून. आणि ते एवढं पण मला म्हंटले तुला कोण एवढं बसून राहायला लावलं होतं ग्रहणात?
हा मग बस. ग्रहण
ग्रहणात हा तुमच्या लोकांचं होतं लय बसून राहा म्हणून.
मग ग्रहण पाहायचं नव्हतं का?
ती म्हंटली एवढं काय बसून राहायची गरज नव्हती ते डॉक्टर.
ग्रहण पाहावं लागते.
त्यांना डॉक्टरला काय माहित आहे काय काय होतं ग्रहणात काय नाही.
त्यांना सगळी ही अंधश्रद्धा वाटते, पण आपण आपल्या पद्धतीनं पाहायचं.
बर.
पहिल्यापासून प्रथा आली ती पहिल्यापासून पाहत राहते. काय तू एकटीच म्हणजे असं बसली नव्हती, लय म्हणजे लय बायका अशा प्रेग्नंट असतात ना, ती बसूनच राहते.
हो बसून राहिले मी पण मला तेव्हापासून कणकणी आली, पण म्हणून त्याच्यानंतर ना मला आता ना कळ आलाय ना.
कणकणी आता बसून राहत जाऊ नको, तवा बसून राहिली ना ती सवय लागायला लागली तुला, तुला फक्त बसून राहायचंय, ही सवय लावून घेऊ नको.
हा.
इकडे तिकडे हालचाल करत जा, जरी कणकणी आली ना तरी फिरत जा, थोडी काम करत जा.
चालते.
काय पाहिजे तुला?
तू उठतच नाही तर काय करते, उठलं की आंघोळ केली की झालं तुझं काम, मोबाईल घेऊन बसते.
चहा प्यायचा, बसायचा मोबाईल बघत.
जरा बाबा बाहेर जावं हे करावं, सकाळ सकाळ फिरलेलं चांगलं असतंय.
अहो चहा जरा कमी कर.
काय
लय लांब राहिले या दारापर्यंत जायचं, दारापासून घरात यायचं. तुला काय गावभर लांब जा म्हणत नाही फिरायला. आता आतल्या घरात बाहेरल्या घरात आलं तरी चालतंय. सकाळ संध्याकाळ फिरशील तेवढं, जेवढं तू हालचाल करशील ना तेवढं तुला चांगलं आहे बघ.
मी करते, हिच्या मागं पळत नाही का? किती पळते हिच्या माग?
किती पळते का हिच्या मागं सारखं, हिची कारण देते
पळत नाही आरू मी तुझ्या माग.
बघ, ती डायरेक्ट नाही म्हणून सांगते.
पोरगी पण नाही म्हणते.
तिच्याकडे लक्ष द्यायला फक्त मी असतोय.
हा लय असतंय.
अय मम्मी ही काढ, थांब जरा, आंघोळ कर पहिलं.
आता नाही आंघोळ केल्यावर.
आता सुद्धा तुला सांगितलंय तरी तू तिथंच बसून राहिली. किती उशीर झाले काय?
अहो कंबर दुखती हो माझी, पूर्ण कंबर दुखायला लागली.
अगं बसल्यावर पण कंबर दुखते, बसून राहिल्यावर पण कंबर दुखते. तू जेवढा हालचाल करशील तेवढी कंबर पण हलकी राहते.
आरू जरा सांगी ग नीट समजावून जरा थोडं.
आरू मी बसून राहू का काम करू?
काम कर म्हणा.
माझी कंबर दुखते ना आरू? नाही दुखत?
नाही दुखती आरू.
बसून राहिले दुखते म्हणा, बसून राहिली की कंबर दुखते म्हणा. तू बाहेर फिर म्हणा. आम्ही एवढे हालचाल केलेत ना म्हणताना माझ्या 3 डिलिव्हरी आहेत ना, तिन्ही डिलिव्हरी माझ्या नॉर्मल आहेत.
बघ मग कसं असतंय.
करते काम मी, काय नाही म्हणत नाही, पण
अगं काम कर म्हणत नाही का तुला? तुला सांगितलेलं एकदा कळतंय का?
आज तुझ्या तुझ्यासाठी
काय म्हणते नीट ऐकून तर घे की. नुसतं काम.
मग करते म्हंटल की आता हालचालच म्हणताय ना, हालचाल, शरीराची हालचाल कर.
काम म्हणजे काम नाही करायचं का, हालचाल कर, हालचाल फक्त.
ए आरू, राहू दे ती, राहू दे.
वाकून धुणं पिळायचं, असं वाकून झाडायचं. जेवढं वाकून झाडल, जेवढं वाकून बसून नाही करायचं.
हा.
वाकून जेवढी कामं करतील ना तेवढी तुझ्या फायद्याची.
हो. काढते.
असं बसून राहिल्यावर काय कसं होतं माहित आहे ना, ते हातपाय सूज, कुठं ही हो, असं होतं.
चालते, करते आता वाकून.
कावीळ झाल्यावर समजेल, सारखं झोपते ना. मागच्या बारीनं पण कावीळ झाली ती, मागच्या बारीनं किती खर्च झालाय.
मला झोप अशी लागती, मी असं जरी असले ना असं होतंय मला.
झोप अशी लागते ना, झोप असं होतं ना, तर उठायचं जरा फिरायचं.
हा. हा, होय.
हा.
तुम्हाला लागू दे की झोप, मग सांगते उठायचं नाही फिरायचं असंच म्हणते मी.
अगं मी झोपतच नाही
होय.
अगं ती झोप वेगळी झाली, तुझी झोप वेगळी.
रात्री, एक एक दोन दोन वाजता झोपतोय. तू माझी बराबरी करू नको तू.
हा, हो, पण तसं म्हणते.
अगं तुला दिवस गेलेत म्हणून आम्ही सांगतोय. अरे असं जो बाळात पण पुन्हा झोप की, पुन्हा तुला कोण म्हणणार नाही उठून बसतो. पण असं दिवस गेल्यावर बायाने झोपायचं नसतंय जास्त.
मला काही दिवस गेले नाहीत मला काय व्हायला. तीनदा माझंच करते.
झोपल्यावर खरंच कावेळी होते तुला. आम्ही तू हसण्यावर घालवते,
झालती माहिती की तिच्या टायमिंगला झालती मला कावीळ.
पण आपल्याला उंच्या ऊन पुन्हा ते बाळाला पण हे असतंय ग. झोपून कधी राहायचं नाही.
ए ती चार्जर ठेव खाली, ठेव दे.
उठून हालचाल कर तू. अजून बी आम्ही सांगतोय तरी बी तू एका जागेला बसली आहे.
आता अजून काय करू मी?
अगं घरातल्या घरात व्यायाम करायचं, काय तर इकडे तिकडे करायचं जरा.
योगा बिगा करत जा की. आता सकाळी का उठल्यावर योगा ते करता येत ना तुला?
मला माहित नाही कुठला योगा करायचा.
युट्यूबवर बघून कर जा की.
मग त्याच्यानं मला माहिती आहे का कुठली योगा केलेली चांगली, कुठली नाही केलेली चांगली?
ए आरू, ती चार्जर ठेव. तू
अगं तुझ्या तुझ्या फायद्याची आहे ती बघ ना. तुला एवढं आता तू
त्याच्यात पण ते डॉक्टरला विचारायचं असते हो, कुठले आपल्याला करायचं.
मग डॉक्टरांनी तुला काय सांगितलं नाही? आपण जिथे ट्रीटमेंट घेतो तिथं काय सांगितलं त्यांनी? असं करत जा, तसं करत जा म्हणून असं काय सांगितलं नाही?
ते आपण त्यांना विचारल्यावर ते सांगतात.
मग तुझं विचारायचं कर्तव्य नाही, काम नाही तुझं?
तुम्ही नाही विचारू शकत का हो, सगळं मीच म्हटल्यावर?
पण तुझं पण विचारणं काम आहे ना थोडं.
माझं मी सगळं आता जेवढं मला त्रास होत.
तू कसं आहे ना, तू आळशी झाली त्या ग्रहणापासून पाक ती आळशी झाली.
इंजेक्शन घेतली म्हणल्यावर तर समजा विचारायचं ना डॉक्टरला, बाबा असं मला त्रास होतोय, हे होतंय, पाय होतंय, तर मग काय करू द्या, काय नाही, कसं करायचं, तुला विचारायचं काम होतं का
आळ सांगत भरलाय.
ती काय म्हंटले माहिती का, 8 वाजता जेवण करत जा.
नाही?
काय 8 वाजता जेवण केल्यानंतर ना 2 तास फिरत जा
हा, मग तू फिरती का 8 वाजता जेवण नाही, फिरती का नाही?
असं म्हंटले.
स्वतः तोंडानं सांगताना तर कसं वाटतंय?
मी एकटीच कुठं बाहेर जाऊ फिरायला, कोण असतंय का फिरायला तर?
अगं दारात फिरायला कशी
का मग का आता तुला
गेल्या बारीनं रोहन होता बिचारा, जी म्हंटल ती माझ्यासोबत यायचं फिरायला.
मला जरा गाणे शूट असते चांग.
म्हणजे गाण्याचं शूट असतंय. मग तीच ना तुम्हाला बायकोची काळजी नाहीये ना, बायकोची काळजी असली असती तर कशाला जातं इकडं तिकडं?
हा, झाला अजून.
हा, झालं अजून. मग जे म्हणता ना तुम्ही की फिरत जा फिरत जा, मग बायकोसोबत राहत जावा फिरायला, पण एकटीच फिरायला काय मोकळी नाही. नाही नाही, तुम्ही इकडं तिकडे हॅलो हॅलो करून बोलण्यापेक्षा ना ह्याला त्याला आणि किंवा ह्याला त्याला जाऊन फिरवण्यापेक्षा तुम्ही घरात थांबत जावा डिलिव्हरी होईपर्यंत, मला फिरवत जावा इकडून तिकडं.
अगं पण काय
आता गेल्या वेळेस रोहन होता म्हणून फिरत होती, मग त्याला मग यावेळेस आबी हाय, आबीला म्हणायचं चल रे बाबा.
हा, मग तीच ना मग. आबी असते घरी, आबी असते, कामावर जाते.
मग संध्याकाळला
मला पण काम धंदे असतात थोडे.
काय कामधंदे नाहीये तुम्हाला, आणि त्या कामधंद्याचे तर पैसे तरी येत नाही. मोकार हिंडते हिच्या माग तिच्या माग, स्पष्ट बोलते.
बरं मला म्हणत जा, मी इथे तुझ्या संग जेवल्यावर ना संध्याकाळी.
हा, झालं.
हा, पण त्यांनी यायला नको का?
मग अजून काय पाहिजे तुला? मग घरी असल्यावर येईल की तुझ्या संग, घरी नसल्यावर सांगते तुला.
गेल्या वारीने एक ठीक आहे कामाला जात होते म्हणून ती रोहन यायचा माझ्यासोबत, पण आता काही काम पण नाहीये ना.
बरं आता का घरात असला तर येईल तुझ्या बरोबर, घरात नसला तर आम्ही येतो तुझ्या बरोबर, पण तू फिरत जा.
पण त्यांनीच यायला पाहिजे.
बरं थांबल मग आजच्यापासून.
<laughs> त्यांनीच यायला पाहिजे.
काळजी नको का जरा तर?
बरोबर.
का दुसऱ्यांचीच काळजी आहे?
नाही नाही,
कोण घरी पोचलं आणि काय झालं ती काळजी.
आरु वाजव एक चापट, लय मस्ती करायला लागली बघ ती. अय तुला चापट घ्यायला लावलेली पप्पी नाही.
आजपासून जेवढं तुम्ही बोललेत ना तोऱ्यात फिरत जा फिरत जा, तुला आळशी व्हायला लागली, तर आजपासून तुम्ही माझ्यासोबत फिरायला यायचं, तुम्हाला पण माझी काळजी पाहिजे.
बर बर बघू.
आणि तुम्ही मग 8 वाजता जेवत जा आणि मग करत जा.
हा मला पण आता आहे ना 7ला जेवण पाहिजे, 7ला मी जेवणार मगच मी.
हा
7ला जेवण नाही, 8 वाजता जेवण लागतं.
मला 7ला पाहिजे, पण मला 7ला पाहिजे ना.
हा ना, मग चालतंय.
हा
आरूला 5 वाजल्यापासून घेऊन बसायचं, 5 वाजल्यापासून घेऊन बसल्या माझ्या चपात्या होत्या, ते भांडी होत्या, ते भाजी होती, मी खाऊन पिऊन
बाकी सगळी मोबाईल मधली कामं तू करायची माझी.
काय मोबाईल मधली कामं?
सांगतोय तुला आता काय.
मग आता असं असं आडवं लावणार आहे का?
हा मला बाकी.
हा मोबाईल मधली काय काम? हिला फोनवर बोल, हिला मेसेज कर, असली कामं?
हा
हा, आता अजून माझ्या तोंडातले काय काय येईल ले बेकार करीन, आणि तसलं मी बोलायला पण मी कमी करणार नाही.
हा काय हो, बोल की बघा.
हा नाही नाही, काय मेसेज मध्ये असतात, काय फोनवर काय बोललं जातं ती सगळं निघन मग, आणि नावासकट निघन मग.
बरं बरं चालते चालते, निघू दे मग.
हा
झालं बोंबलून.
झालं, बोंबलत नाही, जी खरं आहे ना ती बोलते.
हम्म.
हो,
बस कर आता फालतूपणा काम.
म्हणून मग माझं मी आहे ना काय करत असते, माझं मी गपचूप बसत असते.
हम्म.
हे कारण आहे माझं माझं गपचूप बसणं बसायचं.
जाऊ दे, तुला सांगितलेलं सोडलं कुणीकडे, तू भांडणाचंच काढायला लागली मधीच.
मग कशाला टवायचंय?
जेवढं सांगितलं तेवढं ध्यानात ठेव.
झाला आता फालतूपणा करून.
झाला.
मग आता उठ, फिरबीर जरा इकडे तिकडे, कपडे बिपडे धु.
धुणारच आहे, मीच धुणार आहे काय तुम्ही धुणार आहे काय?